संपदा सोहळा नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा.
मेरे झोपड़ी के बाग
टाटा.
मेरे झोपड़ी के बाग
हो मेरे झोपड़ी के बाग खुल जाएंगे राम आएंगे. मेरे झोपड़ी के बाग खुल जाएंगे राम आएंगे.
राम आएंगे आएंगे राम आएंगे.
राम आएंगे आएंगे राम आएंगे.
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी.
राम आएंगे तो अंगना सजाऊंगे.
दीप जला के दिवाली में मनाऊंगी.
दीप जला के दिवाली में मनाऊंगी.
मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे राम आएंगे.
मेरे जन्मों के पाप सारे धुल जाएंगे राम आएंगे.
राम आएंगे.
राम आएंगे आएंगे राम आएंगे.
राम आएंगे.
राम आएंगे आएंगे राम आएंगे.
मेरे झोपड़ी के बाग खुल जाएंगे राम आएंगे. मेरे झोपड़ी के बाग खुल जाएंगे.
टाळी टाळ्या. मेरे झोपड़ी के बाग खुल जाएंगे राम आएंगे. मेरे झोपड़ी के बाग खुल जाएंगे राम आएंगे.
हळूहळू आता कृष्ण रांगायला लागला बरं का, लवकर रांगायला लागला. नाही ते नाही, आता अजून तिकडे चालू आहे.
रांगायला लागले. तळवे तळ हात टेकेत डाव्या गुडघ्याने रांगत. आणि एवढंच नाही, कृष्णाचा असं मेकअप करून दिला यशोदा मैयाने की कृष्णानं काय करावं, असं फिरत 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 त्या गाईच्या गोठ्यामध्ये सगळं शेणाने सगळं भरून माघारी आला का मैया मी कसा दिसतो. यशोदा मैयानं म्हणावं, कृष्णा मागच्या जन्मात काय डुक्कर होता का रे तू? मनातल्या मनात कृष्णानं म्हणा होतो ना एका जन्मात, एका अवतार डुक्करच होतो ना वरा अवतारामध्ये, हा होतो म्हणे. असं अनेक अनेक सवंगडी एकत्रित केले. हळूहळू पेंद्या सुदाम्या बोबड्या वाकुड्या संघटना केली. संघटना चांगली असावी हा, आणि संघटना केली त्याच्यामध्ये तक्रारी कमी नव्हत्या. रोज नवीन सकाळ झाली का यशोदा मैयाला नवीन तक्रार असायची. चोऱ्या बी चालू झाल्या त्या, कशाच्या कापसाच्या नाही, चित्त चोरेले नंदाचे न दही दूध तूप लोण सगळं काही रोजच्या चोऱ्या. आणि तक्रार घरी आले का यशोदा मैयानं म्हणावं, पाच वर्षाच माझं ग बाळ अंगण ग माझ्या खेळ, का लटकाचे घेता आळ ग गोकुळच्या नारी, तुम्ही बारा घरच्या बारा ग गोकुळच्या नारी, या या गवळणी लय बाट मला म्हणता ती गोकुळचा चोर, या या गवळणी लय भांडखोर मला म्हणता ती गोकुळचा चोर. मग त्याच वर्षी यशोदा मैयानं म्हणावं, आमच्या घरी चोरी केली, दही दूध तूप लोणी मडके सगळे नासधूस केले, असं म्हणलं का यशोदा मैयानं म्हणावं, खोटं नाट बोलू नका, खोटं नाट बोलू नका, सारे सारे खरं तुम्ही सांगा मला कुणी, नका ना आळ घेऊ बाळावरी, नका ना आळ घेऊ बाळावरी, नका ना आळ घेऊ बाळावरी.
हे खोटं नाटं बोलू नका, सारे जणी खरं तुम्ही सांगा मला कोणी, खोटं नाटं बोलू नका, सारे तुम्ही सांगा मला कोणी, नका आळ घेऊ बाळावरी, नका आळ घेऊ बाळावरी, नका आळ घेऊ बाळावरी, बाळावरी.
प्रतिमा
पडतो पदर माझ्यावर आलं पडतो. बोलू नका, बोलू नका,
नका हो नका तुम्ही
सदा
अशा कितीतरी तक्रारी सगळं काही चालू झालं. आणि त्याच्यामध्ये एक दिवसाचा प्रसंग, दरवर्षाप्रमाणे सर्वच सर्व आणि सर्वांनी नेहमीप्रमाणे गोवर्धनाची पूजा सगळ्यांनी, पण इंद्राची पूजा करायची दरवर्षी. आणि त्याच पद्धतीने नंदबाबा यशोदमय्या हा विचारता, हे नेमकं कशाची तयारी चालली? म्हणजे दरवर्षी आम्ही पाऊस पडा, चांगला पाऊस व्हावा याच्याकरता आम्ही इंद्राची पूजा करत राहतो म्हणे. पण यावेळेस सांगितलं आपल्याला इंद्राची पूजा करायची नाही. कोणी? कृष्णाने सांगितलं. म्हणे का? आपल्याला गवत दूध हे दही दूध तोपलू नाही, हे कशामुळं कोणाकडून मिळतं? आपल्या गायी डोंगरात जात्या, या पर्वतात जात्या, तिथून सगळं या वर्षाची पूजा. कारण एकीकडे अहंकार झाला होता कोणाला? इंद्राला, तो बी घालवायचा होता. कधी कधी असं होतं, अहंकार झाला आणि तुका म्हणे वाया गेला, अहंकार गेला आणि तुका म्हणे देव झाला. याच्याकरता अहंकार ह्या दोन्ही गोष्टी समोर होत्या. आणि नेमकं झालं, पूजा विधी साधू महात्मे त्यांनाही पटलं आणि त्यांनी ते ऐकलं, पण यज्ञ केला सगळं ही भोग सामुग्री त्या गोवर्धना करता. गोवर्धन हे गिरधर म्हणजे द्रोणागिरी यांचे पुत्र बरं का तसे. आणि एवढं पूजा सगळे करायला लागले, पण इंद्राला जरा आता रागच आला ना, दरवर्षी माझी पूजा करता, यावर्षी राग आला. मग वरुण राजाला असं सांगितलं की तू एवढा पाणी गोकुळामध्ये पाड का सगळं वाहून गेलं पाहिजे गोकुळ. जागे ना मागचे जयरामांना बाबू दादो झोपले का काय? आणि वरुण राजानं असा पाऊस असा पाऊस चालू केला, असा पाऊस विजा खडखडाट व्हायला लागल्या. घाबरू नका बरं का, पाऊस जरा जोरात चालू झाला.
सगळ्या गोकुळात भीती वाटायला लागली. आजूबाजूला पलीकडे लोणीला, इकडे तिकडे पलीकडे पाणी नाही, आणि इथं अंचलगावमध्ये इतका पाणी, सगळं सगळं काही. आता सगळ्यांना भीती वाटायला लागली. नंदबाबाच्या वाड्यासमोर आले. नंदबाबा, कृष्ण तुला सांगितलं होतं ना इंद्राची पूजा करायची, बरं आहे का म्हणे, आता तुम्ही चिंताच करू नका म्हणे, सगळे माझ्यासोबत माझ्या पाठीमागं जा. जिथं स्वतः जगाचा मालक आहे तिथं कशी चिंता. आणि सगळ्यांनी काय केलं, पाठीमाग आले आणि त्या गोवर्धन पर्वताला पर्वताला राह उभे आता करंगळीवर धारण केलं आणि सगळेचे सगळे या म्हणे, गोकुळातले सगळेचे सगळे त्या गोवर्धन पर्वताच्या खाली आहे का ते.
मैं तो गोवर्धन को नहीं माने मेरा मनवा, गोवर्धन को नहीं माने मेरा मनवा,
आणखीन एक नाव पडलं, गोवर्धन भगवान की, गोवर्धन भगवान की. करंगळीवर धारण केलं. बाकी पेंद्या सुद्धा बोबड्या वाकुडे यांनी काठ्या लावलेल्या होत्या. आणि तेवढ्यात नेमकं काय म्हणायला लागले, सगळ्यांना अहंकार झाला, म्हणजे आम्ही काठ्या लावल्या म्हणून हा पर्वत आला दे म्हणे. पण देवाने अलगद अशी करंगळी खाली घेतली आणि अलगद करंगळी, अय अरे देवा, हा पर्वत खाली यायला लागला. त्यांचाही अहंकार गेला.
गोपाळांचा या अहंकार घातला. सात दिवस पाणी इतका जोरात चालू होता. दुर्वास ऋषी मागच्या एका अवतारामध्ये जेवण तर झालतं पण पाण्याची व्यवस्था नव्हती. म्हणजे एवढं पाणी सगळं समुद्र आटल. एक कर पुढच्या आता जेवण या अवतारात आणि पाणी पुढच्या अवतारात. मग दुर्वास ऋषीला असं त्या गोवर्धन पर्वताला आजही जरी गेले बघा असं गोल रिंगण आणि असं पाणी चालू करून दिलं, जेवढं प्यायचं तेवढं प्या. पण सगळं झालं, सात दिवस पूर्ण झाले. सात दिवसापासून पाणी चालू होता आणि शेवटी शेवटी इंद्राला शरणागती केली. आणि त्याच वेळेस देवाने सांगितलं, अय इंद्रिया, इंद्रिया म्हणले हां अभिषेक माफी मागितली, शरणागती केली, त्याचाही अहंकार घातला. अशा पद्धतीने गोवर्धन पूजा, कोणीतरी एक जण येऊन पूजा करून घ्या तर गोवर्धन परिवर्तनी पण त्यांचीच करा आता कृष्णाची. याच ठिकाणी आज विसावा. उद्या कृष्ण भगवंताचा आपण रुक्मिणी स्वयंवर बघणार आहोत. सगळ्यांनी जागेवर उभे राहा. काही रासलीला बाललीला उद्या आपण बघू. दोन दिवस फक्त थोडं सर्वांनी आपण वेळेचं बंद. जाऊ द्या, राहू द्या, राहू द्या वाटल्यास. वर येतील का?
आरती तुझ्या बिहारी की गिरधर कृष्ण मुरारी की, आरती तुझ्या बिहारी की गिरधर कृष्ण मुरारी की, आरती तुझ्या बिहारी की गिरधर कृष्ण मुरारी की, आरती तुझ्या बिहारी की गिरधर कृष्ण मुरारी की. गले में माला बजा रे मधुर बाला श्रवण में ताला नंद के नंद आनंद कर मोहन राधा चमर की गिरधर कृष्ण मुरारी की, आरती तुझ्या बिहारी की गिरधर कृष्ण मुरारी की, आरती तुझ्या बिहारी की गिरधर कृष्ण मुरारी की, आरती तुझ्या बिहारी की गिरधर कृष्ण मुरारी. गगन समांग काले राधा चमर लतन में ताले वनमाले ब्रह्मसी कस्तूरी जसी ललित कृष्ण मुरारी आरती तुझ्या बिहारी गिरधर कृष्ण मुरारी. कनकमय मुकुट देवता दर्शन गगन में सुमन राशि बरसे बजे मधुर वाली अतुल
कुमारी की, गिरधर कृष्ण मुरारी की, आरती कुंज बिहारी की, गिरधर कृष्ण मुरारी की. जाते प्रकट गए गंगा, कलुष प्यारी गंगा, मरण में होत मोह भंगा, बसे शिव शिव जटा के बीच हरे हरे चरण श्री बनवारी की, गिरधर कृष्ण मुरारी की, आरती कुंज बिहारी की,
गिरधर कृष्ण मुरारी की.
चमकती उज्ज्वल तरे बाजरे वृंदावन प्रभु गोपी बाल हस मंदानी सतत भगवत कुमारी की, गिरधर कृष्ण मुरारी की, आरती कुंज बिहारी की, गिरधर कृष्ण मुरारी की, गिरधर कृष्ण मुरारी की, गिरधर कृष्ण मुरारी की.
गोपाल कृष्ण भगवान की जय, भागवत महापुराण की, आज के आनंद की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे.